नंदुरबार शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला योग्य भाव मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत तालुक्यातील पळाशी फाट्याजवळ आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यात सरकारविरुद्ध विविध घोषणा देण्यात आल्या.
शेतकरीला भाव शेतकरीला भाव शेतकरीला भाव.
यापुढे योग्य भाव न मिळाल्यास पक्षामार्फत मोठे आंदोलन उभारण्यात येईल, अशी माहिती जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळे यांनी दिली आहे. नंदुरबार तालुक्यातील पळाशी फाट्यावर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा या मागणीकरता आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी दोन्ही बाजूने वाहनधारकांच्या रांगा लागल्या होत्या. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव योगेश अमृतकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांची चर्चा करण्यात आली.
शेतकऱ्यांच्या साठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या सरकारला निवडायला दहा व- दहा दिवस झाले, पण आजपर्यंत शेत शेतकरीचा वारीसदार कोणी नाही. त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि शे अं, हमीभाव सरकारने डिक्लेअर केलेला आहे, पण अजूनपर्यंत शिशाई खरेदी झाली चालू झालेली आहे नाही. त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करायला मजबूर केलं या सरकारने. सरकारला बहुमत दिल्या ओ झाल्या बहुमत दिलेलं आहे या महाराष्ट्राच्या पब्लिकने अं, यांनी, तरीही सरकार अजून शेतकरीचा न्याय व्यवस्थित घेत नाहीये. त्याच्यामुळे आमचा एक आज रस्ता रोको आंदोलन आहे आणि याच्या पुढे शेतकरींच्या यांनी विचार नाही केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.